नाशिक रोड पोलीस ठाणे येथे नुकतीच शांतता कमिटीची बैठक सर्व सामाजिक बांधिलकी या माध्यमातून करण्यात आली. या प्रसंगी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेळके साहेब व त्याचप्रमाणे इतर पदाधिकारी यांच्या माध्यमातून ही बैठक बोलविण्यात आलेली होती. या प्रसंगी मान्यवरांनी आपल्या विविध प्रकारच्या सूचना आणि समस्या, विविध प्रकारचे होणारे वेगवेगळ्या प्रकारचे काही घटना घडतात, त्याकरिता समन्वय साधण्याकरिता वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेळके आपली या ठिकाणी सर्वांना बोलावून हीच बैठक आयोजित करण्यात आली. त्याचप्रमाणे या बैठकीमध्ये शांतता कमिटीमध्ये सर्व राजकीय, सामाजिक तसेच इतर नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. शांतता कमिटीमध्ये भारत भाऊ निकम, समीर शेख, बाबा पठारे, भवनभाऊ पवार, बाळाभाऊ भालेराव, जेल रोड येथील महिला मंडळ व परिसरातील महिला मंडळ यांनी विविध प्रकारच्या सूचना या ठिकाणी मांडून त्या सर्व सूचनांचं निराकरण करण्याचं माहिती या ठिकाणी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी दिली आहे. सामाजिक दृष्टिकोनातून होणाऱ्या विविध प्रकारच्या घटनांवर उपाययोजना करणे या कामी ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या प्रसंगी माननीय वरिष्ठ पोलीस साहेबांनी योग्य ते प्रकारे सर्वांची माहिती देऊन समस्या निराकरण करण्यासाठी सर्वांनी पोलीस विभागात सहकार्य करावे अशा प्रकारच्या या ठिकाणी सूचना देऊन या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणात ही बैठक संपन्न झाली. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
आहे की नाही? गडप झाला तुम्ही. हं? आज या विषयावर आपण शांतता कमिटीची मिटिंग ठेवली होती की न- आपल्या नाशिक शहरामध्ये अं, काही समाजकंटक म्हणूया आपण, त्यांच्यामुळं दोन मोठ्या जे गोष्टी घडली त्या गोष्टी घडल्या नसत्या. त्या मी लोकांनी सगळ्यांनी मिळून सहकार्य केलं, त्यामुळे तिथल्या तिथंच थांबल्या गेल्या त्या आणि अनुचित प्रकार व्हायचं बंद झालं. हे कारण म्हणजे काय, तर कारण एकमेव असं आहे की आपला जो सोशल मीडियाचा पार्ट आहे त्या सोशल मीडियावरून होणारे प्रसार होणारे काही मे मेसेज असतात. त्या मेसेजला आपण कोणत्या पद्धतीने रिप्लाय देतो, आपल्या समाजातून, अं, समाज म्हणजे सगळेच, त्या समाजातून कशा पद्धतीने रिप्लाय जातो याच्यावर खूप काही गोष्टी अवलंबून.